श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तुझ्याकडे सुख, आनंद भरभराट येत आहे. त्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. आज जर तू हा संदेश मनपूर्वक शेवटपर्यंत ऐकलास तर तुला ते सुख देखील प्राप्त होईल ज्यासाठी तू माझी प्रार्थना इतके दिवस करत आहेस. बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस आणि मी तुला ते सुख देऊ इच्छितो तर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, ज्या वेळेस तुला असे वाटते की ते लोक तुझ्या कार्यात काही बाधा आणत आहेत आणि तुला काही अडचणी येत आहेत, त्यावेळेस माझे मनापासून स्मरण कर, कारण मी तुझ्यासाठी असे दिव्य आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझ्या कार्यात आणणारे अडथळे ते लोक तुझ्यापासून दूर राहतील, त्यांच्या नजरा तुझ्यापासून दूर राहतील आणि ते तुझ्या कुठल्याही कार्यात अडथळा आणणार नाहीत. बाळा, मी त्यांचे लक्ष तुझ्यापासून दूर करतो, त्यांना तुझ्यापासून दूर करतो, कारण तेच तुझ्यासाठी आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही कुणाचेही नुकसान करू पाहत नाही आणि सर्वांसाठी चांगले विचार करता, सर्वांना एक समान पाहता, तेव्हा देवही तुमच्याकडे ते आशीर्वाद देऊ इच्छितात. तुमच्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात, कारण तुमच्या मनात कुणाबद्दलही द्वेषाची भावना उत्पन्न होत नाही. तुमचे मन, हृदय स्वच्छ आणि निर्मळ ठेवा, ज्यात फक्त चांगले विचार ठेवा, सकारात्मक भावना ठेवा, कारण मी तुमच्यासाठी ते सकारात्मक आशीर्वाद देऊ इच्छितो, ते सकारात्मक विचार देऊ इच्छितो. बाळा, जेव्हा तू कुणाबद्दल चांगले विचार करतोस तेव्हा ते देवाला नक्कीच कळतात आणि तुझ्याकडे तो मोठा आशीर्वाद, मोठा चमत्कार यायला लागतो. आज जेव्हा तुम्ही पूजेत होतात तेव्हा तुमच्यासोबत काही अद्भुत असे घडले आहे. जेव्हा तुम्ही लक्षपूर्वक आठवण कराल तेव्हा तुम्हाला ते लक्षात येईल. बाळा, मी तुमच्या अवतीभोवतीच आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर आहे. मी तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. जेव्हा कोणी हा संदेश श्रद्धेने प्रेमपूर्वक ऐकत आहे तेव्हा आता या क्षणाला देखील मी तुमच्या खोलीत उपस्थित आहे. तुम्ही जिथे कुठे हा संदेश ऐकत आहात तिथे माझी तुम्हाला उपस्थित असण्याची काही लक्षणे दिसून येतील, काही संकेत दिसून येतील. बाळा, त्यावर विश्वास ठेव, कारण मी सदैव माझ्या भक्तांच्या आसपास राहून त्यांचे संरक्षण करत आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल आणि तुझी जी काही मोठी इच्छा आहे ती देखील पूर्ण करण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तू केलेली चांगली कर्म मी कुठेही विफल होऊ देणार नाही. तुझ्या दिशेने ते सर्व काही आशीर्वाद येत आहेत. बाळा, तू चांगली कर्म केली आहेत, मी ती पाहिली आहेत आणि मी इच्छितो की तू अधिकही चांगले कर्म करावे, मोठ्यांना तो योग्य सन्मान प्रदान करावा, ज्यामुळे तुझ्यासाठी अधिकाधिक आशीर्वादाची योजना होईल. बाळा, मी तुझ्यासाठी तुझा देव, तुझा भगवंत इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली इच्छा लिही आणि मग बघ चमत्कार. कारण तुम्ही जेव्हा इच्छा लिहिता तेव्हा त्याला पूर्ण करण्याचे सामर्थ्य मी तुम्हाला प्रदान करतो. तेव्हा नक्कीच तुमची इच्छा लिहा, ती माझ्यासमोर प्रगट करा आणि मी तुम्हाला वरदान देईल, तुमच्या इच्छा पूर्ण करीन. यावर संकोच मानू नका, काही शंका घेऊ नका. देव सदैव तुमच्यासाठी येथे उपस्थित आहे. देवाचे कार्य अविरत तुमच्यासाठी सुरू आहे, ते अखंड सुरू आहे. प्रत्येक भक्तासाठी ते आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमचाही स्वामी संदेशांवर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देतील, तुमचे सर्व काही कल्याण करतील, तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवतील, तुमच्या मुलाबाळांना तो योग्य मार्ग दाखवतील. यावर विश्वास ठेवा. तुमची केलेली कुठलीही सेवा वाया जाणार नाही. देवाचे ध्यान करा, देवाचे चिंतन करा. जसे प्रल्हादाने देवाची भक्ती केली, कितीही अडचणी आल्या तरी देवाची भक्ती त्यांनी थांबवली नाही. त्याचप्रमाणे आज होलिका दहन होणार आहे, तेव्हा देवाचे स्मरण करा आणि भगवंताचे स्मरण करा. भगवंताचे स्मरण केल्याने तुम्हाला कुठलीही बाधा होणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही ऐकले असेल, कथा ऐकली असेल की जसे भगवंताने प्रल्हादाची प्रत्येक क्षणाला रक्षा केली, कारण त्याच्या मुखात सदैव भगवंताचे नामस्मरण होते. तो सतत भगवंताचे स्मरण करत राहायचा. तेव्हा त्यांनी कितीही अडचणी आल्या तरी भगवंताच्या नामाला सोडले नाही आणि सदैव भगवंताचे स्मरण करत राहिला.
जर तुम्ही भगवंताचे स्मरण केले तर भगवंत तुमची रक्षा कुणी कितीही तुमच्या विरोधात असले तरीही करतील. तुमच्या कितीही अडचणी असोत त्या दूर होतील, यात शंका मात्र घेऊ नका, तीळ मात्रही शंका घेऊ नका. देव तिथे उपस्थित आहे जिथे तुम्ही नामस्मरण करता. देवावर तुमची श्रद्धा ठेवा, विश्वासाने त्याचे नाम घ्या, त्याचे चिंतन करा. तो सदैव तुमचे रक्षण करत आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थनापूर्वक निवेदन करता तेव्हा देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर स्वामींची, देवांची कृपा निरंतर राहो. त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आनंद त्यांना वेळोवेळी प्राप्त हो. ज्या सुखासाठी ते आजपर्यंत आसुसले आहेत त्यांना ते सुख प्राप्त हो. स्वामी त्यांना त्या सर्व काही इच्छा प्रदान करोत. त्यांच्या घरी ते सुख, आनंद प्रदान करोत. त्यांच्या जीवनातील त्या कमतरता देव पूर्ण करोत. हीच भगवंत चरणी आणि स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज जो कोणी भक्त प्रेमाने हा संदेश ऐकत आहे, श्रद्धा ठेवून हा संदेश ऐकत आहे, त्याला ती प्रल्हादासारखी भक्ती मिळो. त्याचे जीवन सुख, समृद्धी, आनंद, आरोग्याने परिपूर्ण होऊन देव त्यांना सदैव त्यांच्याजवळ प्रेमाने स्वीकार करोत. देवाची ऊर्जा अफाट आहे, ती आपल्यासाठी निरंतर कार्य करत आहे. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, देवाचे चिंतन करता, तेव्हा देवाची शक्ती अधिक अफाट प्रमाणात तुमच्या आजूबाजूला एक सुरक्षा वलय तयार करते आणि तुमच्याजवळ येणाऱ्या त्या नकारात्मक ऊर्जेला, त्या सैतानाला नेहमीच तुमच्यापासून दूर ठेवते. जे काही दुसऱ्यांचे काही चुकीचे विचार आहेत, चुकीच्या नकारात्मक भावना आहेत, त्यापासून नामस्मरण आणि ते अभेद्य शक्ती कवच तुमचे नेहमीच संरक्षण करते. त्यामुळे नेहमीच नामस्मरणात राहा, देवाचे चिंतन करत राहा, देवाचे नाम घेत राहा. देवाचे नाम घेतल्याने तुमच्या वाचे आणि तुमच्या जीवनात अधिक संपन्नता, अधिक सुख आणि आनंद तुम्ही प्राप्त कराल. देवाचे नाम जिथपर्यंत तुमच्या ओठावर आहे तेव्हा तिथपर्यंत तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. देवाचे वचन आठवण ठेवा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है, या वाक्यावर विश्वास ठेवा, कारण देव लवकरच तुम्हाला त्याची प्रचिती देणार आहेत. तुमच्या आयुष्यात खूप काही जरी कठीण आज परिस्थिती तुम्हाला जाणवत असेल तर ती उद्या राहणार नाही. देव म्हणतात, बाळा तू चिंता करू नकोस, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तू माझे नामस्मरण करशील तर तू माझ्या सर्वात जवळ स्वतःला प्राप्त करशील. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे हे विसरू नको. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण होतील. मी आज तुला एक वरदान प्रदान करतो. तू जेव्हा कधी माझे स्मरण करशील तेव्हा तेव्हा तुझे संकट टाळले जाईल. बाळा, तुझी चिंता नष्ट होईल. तू जर काही चिंतेत असशील तर या क्षणाला तुझी चिंता दूर होताना तू पाहशील. जो कोणी हा स्वामी संदेश प्रेमाने श्रद्धेने ऐकत आहे त्यावर नेहमीच देव कृपा करोत, त्यांच्या सर्व काही चिंता दूर करोत. स्वामी माऊली त्यांना स्वप्नात येऊन दर्शन देऊन त्यांचे प्रश्न सोडवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामींच्या नामस्मरणात राहा. दिव्य नामात राहिल्याने तुम्ही देवाच्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त कराल. तेव्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मनात चांगले विचार ठेवा. जे काही कल्पना तुमच्या मनात येत आहेत त्यांना साकार रूप देण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. ते आशीर्वाद स्वीकार करा. तुमचे कार्य झालेच म्हणून समजा. देव प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रूपात तुम्हाला नेहमीच मदत करत आहेत. या संदेशापर्यंत तुम्ही जेव्हा आला आहात तेव्हा देवाचे आशीर्वाद स्वीकार करा आणि देव महान आहे अशी कमेंट करा. हा दिव्य संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट पावेल. त्यांच्या घरात सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती, उत्साह नांदेल. जेव्हा तुमच्या जीवनात खूप काही क्लेश निर्माण होतात तेव्हा देवाचा धावा करा, देवाची प्रार्थना करा. देव तुमचे नक्कीच ऐकतील. तुमच्यासाठी असे अनेक मार्ग देवांजवळ आहेत जे देव तुम्हाला दाखवतील आणि त्या मार्गावर चाललात की तुम्हाला ते सुख, आनंद, मनाजोगे समाधान प्राप्त होईल. तेव्हा देवाचे स्मरण करायला विसरू नका. देवाची सेवा नित्य करा. जे कोणी देवाची सेवा करत आहेत ते धन्य आहेत. त्यांना देवांनी सेवेत रुजू केले आहे. त्यांचे भाग्योदय होण्याचा कालावधी आला आहे. म्हणूनच तुम्ही देवाच्या सेवेत आहात. तुम्ही भाग्यवान आहात. हा संदेश तुम्हाला ज्यांना कुणाला तुमच्या प्रिय व्यक्तींना पाठवता येईल तितका पाठवण्याचा प्रयत्न करा.
त्यामुळे तुम्ही देवाचे संदेश शेअर केल्याचे तुम्हाला पुण्य लाभेल. स्वामींना त्याची गरज नाही, पण आपल्या भक्तांना त्याची गरज आहे. म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्याकडे देव नक्कीच आनंदाची बातमी पाठवतील, यात शंका नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुझ्यासाठी ते दिव्य आशीर्वाद आणि चमत्कार पाठवू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस? तेव्हा जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात तर होय स्वामी, मी ते स्वीकारतो अशी कमेंट करा. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांचा भाग्योदय निश्चितच होईल. मी स्वामींना प्रार्थना करते की तुम्हा सर्वांचे कल्याण हो. तुमच्यासाठी स्वामी देवांचा आशीर्वाद निरंतर येवो. तुमच्या सर्व काही अडचणी दूर होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.